तुमची नेमकी मागणी अशी आहे का जे तुम्ही उर्वरित पैसे भरलेले आहेत ते कमी व्हावे?
हा, आम्ही 3000 लोकांनी भरलेले आहे. बघा, आम्ही एक छोटा मिडल क्लास आहे. आमच्या सॅलरी अर्धा EMI जातात आणि अर्धा आमच्या फॅमिलीच्या आणि स्कूलच्या वगैरे जातात.
दादा, या कमी केलेल्या किमतीमुळे किती तुम्हाला त्रास होतोय आता?
त्रास तर खूप होणार आहे, कारण आम्ही इथे आलो 2018-19ला. जेव्हा आम्ही फ्लॅट घेतला तेव्हा एक मनामध्ये विचार होता की म्हाडाच्या रूम आहेत, सगळ्या सोयी सुविधा असतील, त्या हिशोबाने सगळी लोक आली होती.
कुठेतरी या सगळ्या सवलतीमुळे कुठेतरी तुम्ही संकटात आलाय.
आम्हाला तर असं तर टेन्शनच आलेलं आहे.
तुमचा कितीचा एरिया आहे?
आमचा माझा 653चा एरिया आहे.
तुम्हाला कितीला पडला होता?
मला त्यावेळी टोटल म्हणजे 45ला पडला, म्हणजे 41 42ला ती प्राइस होती आणि आता प्राइस 36 वरती 36.
मग आता तो डायरेक्ट तो 30 30 32 32 झाला.
आणि
तर त्याच्यामुळे तुम्हाला किती समस्या जाणवते?
समस्या म्हणजे एकतर आम्ही फ्लॅट घेतलेले कशाला की जेणेकरून काही लोकांनी इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलेले होते किंवा काही स्वतः राहण्यासाठी घेतलेले. एकतर म्हाडा आम्हाला काहीच फॅसिलिटी देत नाहीये इथे.
पोकळ हे बनवले ना, दिवार पण बनवलेली आहे.
म्हणजे मोठ्या घरचे पोकळवासी.
पोकळ वासा, बरोबर आहे, हे तेच आहे. त्या लोकांनी खूप फसवणूक केली आहे, सगळ्या गोष्टीमध्ये फसवणूक केली आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरारच्या म्हाडा संकुलमध्ये. आपण जर पाहिलं तर म्हाडा संकुलमध्ये आता एक स्कीम निघालेली आहे, ती म्हणजे सातारा कोऑपरेटिव्ह बँकेची. सातारा कोऑपरेटिव्ह बँक 330चा जो एरिया आहे तो 19 लाखाला देते आणि 480चा जो एरिया आहे तो 25 लाखाला देते. परंतु यापूर्वी आपण जर पाहिला तर म्हाडाने सोडत काढल्या होत्या आणि त्या सोडतीमध्ये लोकांनी आपले नाव नोंदवले होते आणि त्याच्यामध्ये ज्यांची नावं निघालेली आहेत ते रहिवासी आता आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. म्हाडामध्ये आता ज्या सवलती मिळतात आहेत त्याच्यामध्ये आता जो फ्लॅट तुम्ही 25 लाखाला घेतलेला आहे तो 19 लाखाला मिळतोय आणि जो फ्लॅट तुम्ही 30 लाखाला घेतलेला आहे तो आता 23 लाखाला मिळतोय. आता तुमची काय व्यथा आहे, कारण कुठेतरी तुमच्या फ्लॅटच्या ज्या सवलती आहेत त्या कमी झालेल्या आहेत.
दीपक भाऊ, अगोदर तुम्हाला thank you बोलतो आणि Top 10 Maharashtra एक न्यूज चॅनल आहे विरारसाठी आणि गरीब माणसाच्या चॅनल आहे मी बोलू शकता.
Thank you, धन्यवाद.
तुम्ही हक्काचा आवाज उठवतात हे आम्हाला तुमच्या आम्ही खूप खूप आभार आहे आणि विरार म्हाडा रहिवासी तुमचा आभार करतात. एक असंच तुम्ही सपोर्ट करा आम्हाला. आता मी बोलतो आता सातारा बँक आता आम्हाला 26,80,000ला घेतलेला. आता सातारा बँक काय करतात, तो 25 लॅक्समध्ये, म्हणजे आम्ही 18-19 गव्हर्नमेंट प्रमाणे आम्ही लॉटरीमध्ये घेतलेला आहे तो फ्लॅट.
बरोबर.
आम्हाला म्हाडा आम्हाला जास्ती पैशाने विकायला आहे. आता प्रायव्हेटमध्ये दिला तर तो प्राइस किती कमी झालाय, म्हणजे 25 लाख, म्हणजे आम्हाला 2-3 लाखच्या कुठे ना कुठे आम्हाला लॉस केलाय म्हाडाने. तो 2-3 लाख आम्हाला भरपाई करून पाहिजे आणि तुम्ही आवाज उठवू शकतात. मीडिया आहे एक, आमचा आवाज तिकडेपर्यंत फडणवीस साहेब पर्यंत तुम्ही पोहोचू शकता.
काल फडणवीस साहेबांनी एक मुलाखत घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की विरार, ठाणे या सगळ्या ज्या म्हाडाच्या घरं आहेत त्या घरांच्या किमती आम्ही कमी करतोय. तर तुमची नेमकी मागणी अशी आहे का जे तुम्ही उर्वरित पैसे भरलेले आहेत ते कमी व्हावे?
हा, आम्ही 3000 लोकांनी भरलेले आहे. बघा, आम्ही एक छोटा मिडल क्लास आहे. आमच्या सॅलरी अर्धा EMI जातात आणि अर्धा आमच्या फॅमिलीच्या आणि स्कूलच्या वगैरे जातात. आम्ही फडणवीस साहेबला रिक्वेस्ट करतात, काय प्राइस डिफरन्स झालेला आहे तो आमच्या परत आम्हाला काहीतरी करा. कारण बघा, इकडे 9400 फ्लॅट आहे, आतापर्यंत 3000च बुकिंग झालेलं आहे. आम्ही काय चुकी केलं आहे? ॲक्च्युली प्राइस भाव वाढायला पाहिजे जगाच्या आणि 5 वर्षानंतर तुम्ही विकू शकतात. आता कोणी 5 वर्ष झाले त्याला विकायचे असेल, तो कशा फ्लॅट विकणार आहे? तो घेतलेला 28 लाखला, तो 25 लाखला कशा विकणार आहे? म्हणजे
आपण जर पाहिलं तर ह्या किमती का कमी झालेल्या आहेत हा इतिहासाचा भाग आहे, कारण याच्या बाजूला यशवंत नगर आहे आणि यशवंत नगरमधल्या ज्या काही फ्लॅट्स आहेत त्यांच्या किमती भरमसाठ वाढल्या, त्या वाढतच चालल्यात. मग असं काय झालं की म्हाडाने आपल्या फ्लॅटच्या किमती ज्या कमी केलेल्या आहेत, दादा या कमी केलेल्या किमतीमुळे किती तुम्हाला त्रास होतोय आता?
त्रास तर खूप होणार आहे, कारण आम्ही इथे आलो 2018-19ला, जेव्हा आम्ही फ्लॅट घेतला तेव्हा एक मनामध्ये विचार होता की म्हाडाच्या रूम आहेत, सगळ्या सोयी सुविधा असतील, त्या हिशोबाने सगळी लोक आली होती इकडे. पण आल्यानंतर मेन प्रॉब्लेम पाणी, स्वच्छता, हा सगळा प्रॉब्लेम सगळ्यांना भासू लागला.
पाण्याचा प्रॉब्लेम अजून सुटला नाहीये,
अजून सुटला नाहीये, आता येत आहे, पण आता पोझिशन कमी आहे त्याच्यामुळे ते पुरत आहे. पुरतं म्हणजे काही काही जणांना पुरत पण नाहीये, पण आमच्या नियोजनामुळे ते सगळ्यांना पुरत आहे. उद्या जर अजून पोझिशन वाढतायत, उद्या 10 रूम जरी वाढतायत तरी पाण्याचा प्रॉब्लेम येणार आहे. सेकंड प्रॉब्लेम, इकडे जे आता सोयी सुविधा तुम्ही मगाशी विचारलं, तर ज्या पण सोयी सुविधा तुम्ही बघतात आहेत, जे लाईट आहेत, स्वच्छता आहे, हे इकडल्या रहिवाशांनी स्वतःच्या खिशातले पैसे टाकून ते केलेलं आहे. हे म्हाडाने पुरवलेलं नाहीये.
म्हाडाने काहीच केलेलं नाही.
आम्ही स्वतः पैसे काढतो कारण आम्हाला इकडे राहायचंय, त्याच्यामुळे हे सगळ्या सुविधा आम्ही स्वतः हे केलेल्या आहेत. आता जर म्हाडा बोलतोय की आम्ही जी घेतलेली 28 लाखाला, 26 लाखाला, ते 3 लाख कमी होणार आहेत आणि दुसऱ्यांना कमीमध्ये विकतायत, मग ते आम्हाला कुठेतरी लागणार आहेत, कारण आम्ही जास्त भरलेले आहेत, आमचे EMI जात आहेत त्या कॉस्टसाठी.
बरोबर.
उद्या आम्ही ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून पण बघतोय तर उद्या आम्हाला तेवढा भाव नाही भेटणार. आम्ही 28चे 25 मध्ये कसे विकू?
बरोबर,
जर तुम्ही 25ला दुसऱ्यांना येताय तर ती जी डिफरन्सची रक्कम आहे ती आम्हाला वळती करून दिली पाहिजे.
बरोबर आहे की जी डिफरन्स रक्कम आहे ती म्हाडाने यांना परत केली पाहिजे आणि तो कायदा यांच्यासाठी पण आहे. आता तुमची काय म्हणजे नेमकी काय परिस्थिती आहे, कारण कुठेतरी या सगळ्या सवलतीमुळे कुठेतरी तुम्ही संकटात आलाय.
आम्हाला तर असं तर टेन्शनच आलेलं आहे.
तुमचा कितीचा एरिया आहे,
आमचा माझा 653चा एरिया आहे.
तुम्हाला कितीला पडला होता?
मला त्यावेळी टोटल म्हणजे 45ला पडला, म्हणजे 41-42ला जी प्राईस होती आणि आता तीच प्राईस 36 वरती, 36 आणि 5 लाखाचा आम्हाला डिफरन्स आलेला आहे एवढा मोठा.
मग आता तो डायरेक्ट तो 30 32 वरती झाला.
मग आम्ही काय करायचं, एवढं लॉस झाला ना आम्ही एवढं 5 लाख म्हणजे.
मग आता तुमची काय मागणी?
आता आम्हाला मागणी अशी आहे की आम्हाला ते डिफरन्स आहे तो आम्हाला मिळावा.
तुम्हाला सुविधा कशा मिळतात या ठिकाणी, ज्या काही पाण्याच्या सुविधा असतील, गार्डन्स असेल, मंदिर,
सेम सेम सगळ्यांना सारखे आहेत. अजिबात नाही. साफसफाई सर्व आम्ही स्वतःच्या खर्चाने करतोय. म्हणजे सफाईवाल्यांना पण आम्ही स्वतः ठेवले, म्हाडाचं नाही.
म्हाडाने काहीच नाही. मग म्हाडाला जेव्हा तक्रारी वगैरे करता तेव्हा, जेव्हा तुम्ही तक्रारी वगैरे करता तेव्हा म्हाडा त्याची निवारण कसं करतं?
मेंटेनन्स मध्ये मॅडम मेंटेनन्स आम्ही 3500 देतोय म्हाडाला. सगळं सगळं माहिती आहे, ते बद्दल नाही, ते तुम्ही बघा, ते तुमचं हे करा, तुमचं मेंट असं आहे. काय बोलणार आता, गव्हर्नमेंट आहे, आम्ही गव्हर्नमेंट समजून घेतलं की आमचा फायदा होईल म्हणून, पण अजिबात लॉस झालो आम्ही. 2000 18 पासून आमची 6 वर्ष मेहनत करतोय, म्हाडा जा ये जा ये करतोय आणि आता जे नवीन येणार आहे त्यांचा फायदा होणार आहे त्या वेळावरती, त्यांना एकदम लगेच स्वस्त भावात मिळणार आणि आमची एवढी मेहनत गेली कुठे मग? सगळं मंत्र्यांना भेटा, हे भेटा, ते भेटा, कमी करण्यासाठी.
तुम्ही पण सोडतीतच घेतला होता का लॉटरी?
हो, सोडतीच मी 2016ची सोडत आहे माझी.
तुम्हाला लॉटरी कधी लागली होती?
2016 मध्ये.
2016 लागली होती.
त्याच्यानंतर आणखी 2 वर्ष आम्हाला असं वेट करावं लागलं.
पण आता लगेच मिळतंय, आता ताबा लगेच मिळतो.
देणार देणार, आता लगेच लगेच पैसे भरा, फॉर्म भरा, लगेच फटाक करून मिळतोय.
आपण जर पाहिला तर सातारा कोऑपरेटिव्ह जी बँक आहे ती बँक आता जवळजवळ जी विक्रेता आहे ते पण या सगळ्या गोष्टीमध्ये आपण जर पाहिलं तर म्हाडाने कुठे ना कुठेतरी जे ह्या लोकांना अगोदर फ्लॅट्स विकलेले आहेत त्यांच्या पैशामध्ये कुठेतरी सवलत दिली पाहिजे, कारण त्यांनी 38 लाख, 40 लाख, 42 लाख अशा किमतीत हे घरं घेतलेत. जाणून घेऊ आपल्यासोबत काही महिला आहेत, महिलांची नेमकी याच्यामध्ये काय व्यथा आहे. काकी, आता ज्या काही फ्लॅटच्या किमती वाढलेल्या आहेत त्याच्यामुळे तुम्हाला किती समस्या जाणवते?
समस्या म्हणजे एकतर आम्ही फ्लॅट घेतलेले कशाला की जेणेकरून काही लोकांनी इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलेले होते किंवा काही स्वतः राहण्यासाठी घेतलेले. एकतर म्हाडा आम्हाला काहीच फॅसिलिटी देत नाहीये इथे. ज्या काही फॅसिलिटी ते आम्हाला स्वतः स्वखर्चानी करून घ्याव्या लागत आहेत. आणि दुसरी गोष्ट ते फायनान्शियली म्हटल्यानंतर प्राइस वाढल्या पाहिजेत फ्लॅटच्या, तर त्या प्राइस दिवसेंदिवस डिक्रीज होत चाललेत. 1-2 लाखाचा पण प्रश्न आहे, 4-5 लाखांनी त्या प्राइस कमी कमी होत चाललेत. तर आम्ही फ्लॅट घेऊन अक्षरशः फसलेलो आहे इथे. आणि आता पुढे लोक जे घेणार आहेत ती लोक तर कशावरून फसणार नाहीये ते, कारण पुन्हाही या जर फ्लॅट्स गेले नाही तर हे पुन्हा कमी करून विकणार आहेत. ह्याची नंतर 1-2 लाख पण प्राइस राहते की नाही, अक्षरशः तोपर्यंत बिल्डिंग पण राहते की नाही हे पण डाऊट आहे. कारण इथे एवढं स्ट्रक्चर खराब आहे ना की पूर्ण ब्लॉकेजचे आहे, त्याच्यामुळे ना लिकेजचा तर प्रॉब्लेम आहेच पावसामध्ये, पण इतर वेळेस सुद्धा खूप लिकेजचे इश्यू आहेत. म्हणजे एखाद्याच्या घरात पाणी जर साचलं ना तर ते पाणी खालच्या फ्लोअरला पूर्ण लिकेज होतं, टीव्ही वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी सुद्धा खराब होतात. प्लस त्यांनी आतमध्ये जर एखादा कोणी रूममध्ये नसेल आणि पाणी साचलं असेल ना तर पाणी बाहेर जाण्यासाठी सुद्धा सोय केलेली नाही, जेणेकरून ते लिफ्टमध्ये पाणी जातं, लिफ्ट पूर्ण डॅमेज होतात. त्याचा खर्च सुद्धा म्हाडावाले आम्हाला सांगतात की तुम्हाला करावा.
मग याच्यामध्ये म्हाडावाले कधी तुम्हाला विचारायला वगैरे येत नाहीत का, किंवा तक्रार केली तक्रारीचे निवारण होतं?
येतात, फक्त येण्याचं काम करतात, विचारण्याचं काम करतात, पण निवारण मात्र होत नाही. खूप आम्ही संघर्ष करून तो पाण्याचा, ते सुद्धा मयुरेश भाऊनी आम्हाला मदत केल्यामुळे पाण्याचा फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, बाकी दुसऱ्या फॅसिलिटी काही झालेल्या नाहीत. मेंटेनन्सचा सुद्धा आता हे भरपूर आंदोलन करून वगैरे कमी केलेले आहेत, ते सुद्धा मेंटेनन्स आणि एवढा घेतलाय त्याच्या निम्म्यानी सुद्धा आम्हाला फॅसिलिटी देत नाहीत. मग ह्याच्यापेक्षा ते आम्ही दुसरं झोपडपट्टीत वगैरे राहिलेलं ते बरं. एवढे मोठे 24 आवर्सचे तुम्ही टॉवर्स बिल्डिंग बांधलेत माळ्याच्या, तर त्याप्रमाणे तुम्ही सोयी सुविधा पण दिलेल्या पाहिजेत ना. हे 24 टॉवर तुम्ही बांधलेत, अजून 4 वर्ष किंवा 10 वर्ष पण राहतील की नाही ह्याची गॅरंटी नाहीये कोणालाच.
अजून काय काय समस्या आहेत तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काय काय समस्या आहेत? फवारणी वगैरे होते का? महानगरपालिकेची लोक काय सोयी सुविधा देतात का तुम्हाला?
फवारणी बिवारणी असं ते लोक स्वतःहून करत नाहीत. आम्ही त्या लोकांकडे भरपूर कंप्लेंट्स होतो, त्याच्यानंतर 10 वेळा कंप्लेंट दिल्यानंतर ते लोक एक टाइम येतात. जसं की गार्बेज पासून कचरा बिचरा असतं, कधी कधी 4-4 दिवस कचरेवाले येत नाहीत. कधी कधी पाण्याचा पहिले प्रॉब्लेम होता जो आमच्याकडे येत होता, तो म्हणजे ना पाण्याचं पण क्लीन वॉटर आहे. आणि राहिला प्रश्न ह्याचा की म्हणजे सेफ्टीसाठी पण आमच्याकडे जे हे ठेवलेत, सिक्युरिटी गार्ड पण ठेवलेत, ते पण फक्त अनयूज वस्तू त्या लोकांच्या
मग हे जे सिक्युरिटी गार्ड्स आहेत हे म्हाडाच्या तर्फे आहेत की तुमच्या आता तुम्ही हँडओव्हर घेतलंय?
नाही, आमच्यातर्फे नाही आहेत, हे म्हाडानी शिर्केला दिलेलं आहे. आणि ते शिर्केवाले ते लोक जे लोक राहतात, लिव्हिंग बिंग आहेत त्यांच्यासाठी नाही आहे. जे वस्तू त्यांचे ट्यूबलाईट्स हे असे चोरी नको व्हायला त्यासाठी त्या लोकांनी वॉचमॅन्स ठेवलेले आहेत.
म्हणजे अर्थात म्हाडाला तुमच्याशी काही घेणं देणं नाही.
काही घेणं नाही, त्या लोकांनी फक्त आमच्या बरोबर फक्त फसवणूक केलेली आहे. त्या लोकांनी आम्हाला जो मेंटेनन्स आमच्याकडनं घेत होते ते लोक, त्या लोकांचा पहिले 2180 रुपीज होता आमच्या ह्याचा, पण आता आम्ही संघर्ष करून करून भांडून त्या लोकांबरोबर करून करून त्या लोकांना सगळ्या दाखवल्यात गोष्टी, तेव्हा जाऊन त्या लोकांनी आता 1450 केले. ते पण अजून आले नाहीये, पण झाले ते.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. एक ताई मुख्यमंत्री आता जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, काल त्यांनी हा मुद्दा छेडला होता, त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना आम्ही संदेश देऊ की तुम्ही आमचे लाडके बाहू आहेत आणि तुम्ही आता तुमचं काम आहे आमची सगळ्या पूर्ण महाराष्ट्राची सेफ्टी बघण्याचं. तर तुमचं आमच्याकडे तुमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की जे लोकांनी इथे आता इन्व्हेस्ट केलेलं आहे, जसं आम्ही विरारमध्ये म्हाडामध्ये इन्व्हेस्ट केलेलं, आमची रूम 2667 जी आम्हाला 32 लाखपर्यंत गेलेली, आज 30 रूम तुम्ही लोक नव्या लोकांना 30 रूम 23 लॅक्समध्ये देत आहेत. वरती जे आता अजून 2 वर्षांतर हीच रूम तुम्ही 20 लाखाला द्याल, परत 15 लाखाला. म्हणजे असं आहे की लोकांचं जी वस्तू असे इन्व्हेस्टमेंट असे ती वाढत जाते. आमची इथे डेप्रिसिएशन होत चालली, ही गाडी नाहीये, तर त्याच्यामुळे घर घेतलेलं आहे लोकांनी, तो लोकांचे स्वप्न आहेत, लोकांनी आपलं स्वतःचं पूर्ण आयुष्याची कमाई घेऊन त्या लोकांनी घर घेतलेलं आहे, तर तुम्ही त्या लोकांना आउटपुट द्या. जसं आमच्याकडे जसं तुम्ही लोक लक्ष देत नाही, तर आम्हाला असं पाहिजे आता की तुम्ही ते ह्या घराची किंमत जसं तुम्ही नवीन लोकांना देताय तशी तीच तुम्ही आमच्याबरोबर पण करा, जे आहे तो भेदभाव करू नका. आमच्याकडे एक्स्ट्रा पैसे घेतलेले ते तुम्ही मग आमचे पैसे परत लोकांचे देऊन टाका, म्हणजे उद्या आम्ही तुमच्याबरोबर पॉझिटिव्हली लोकांना दाखवू. कारण की ह्या घरामध्ये काहीच नाही आहे, फक्त ह्या म्हाडानी फक्त 4 ब्लॉक बांधून ठेवलेले आहेत. आणि जशा ताई बोललेल्या की पाणी घरात खूप आहे, जसं पाऊस पडला की लोकांच्या घरामध्ये पाणी पण येतं, एवढं म्हाडानी पोकळ हे बनवलंय ना, दिवार पण बनवलेली आहे, कळवासं, बरोबर आहे, हे तेच आहे.
म्हणजे मोठ्या घरचे पोकळवाशी.
त्या लोकांनी खूप फसवणूक केली आहे, सगळ्या गोष्टीमध्ये फसवणूक केलेली आहे. आम्हाला सुरुवातीपासून सांगितलेलं 24 आवर्स पाणी भेटणार, पण आम्हाला सुरुवातीला पाणी 25-30 मिनिटच मिळत होतं. ते पण मयुरेश भाऊंच्याच नेतृत्वाखाली आम्ही जे मोर्चा घेतला त्याच्यामुळे म्हाडा विरारमध्ये म्हाडाच फक्त अशी आहे की ती टँकर मुक्त झालेली आहे. ते पण आता नाही नाही बोलताना आम्हाला नाही नाही बोलताना 2-4 तास तरी पाणी येते, पण अजून ते 24 तासाचं पण प्रोव्हिजन नाही आहे. इकडे त्या लोकांनी गार्डन्स बांधले, त्या गार्डन्समध्ये पण त्या लोकांनी झाडांचं पण काही नाही आहे. मच्छर तर आता सुरू होतील, 4-4 महिने लोकांना नुसतं आजारपणामध्ये डेंग्यू बिंगू मलेरियाची याची हे आजारपण सुरुवात होते.
आपण एकंदरीत जर पाहिला तर म्हाडाच्या घरांची कहाणी काय ती आपण पाहिली.
सातारा कोऑपरेटिव्ह बँकेने जवळजवळ 19 लाखाला 330चा जो एरिया आहे तो विकायला घेतलेला आहे. असं असताना अगोदर ज्यांनी या म्हाडाचे घरं खरेदी केली होती त्यांचं काय होणार? कुठे ना कुठेतरी रहिवासी आता संकटात सापडलेले आहेत. आपण म्हाडाचं घर खरेदी करताय तर कृपया करून या सगळ्या गोष्टींची तपशील घ्या. खरंच जे घर तुम्ही घेताय ते घर पुढे तुम्हाला जास्त किमतीत विकता येईल का? जर असं झालं नाही तर तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती कुठे ना कुठेतरी कमी होईल. म्हणून म्हाडाचं घर खरेदी करताय सावधान. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.